पाथर्डी तालुक्यातील करंजी परिसरात मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. गावात पूर परिस्थिती निर्माण झाली असून अनेकांचे संसार देखील उद्ध्वस्त झाले आहेत. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने करंजी गावासह परिसरात भीषण पूरस्थिती निर्माण केली आहे. पहाटेच गावात पुराचे पाणी शिरले आणि त्यामुळे तब्बल 50 ते 60 कुटुंबांचे संसार उपयोगी साहित्य वाहून गेले आहे. याशिवाय 5 ते 6 मोटरसायकल, 3 ट्रॅक्टर्स, एक चारचाकी वाहन तसेच गुरे, शेळ्या यांसह अनेक वस्तू पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती मिळाली आहे. या पुरामुळे परिसरातील फळबागा देखील जमीनदोस्त झाल्या असून यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. करंजी येथील लाल बावटा चौक, लोहार गल्ली, कुंभार गल्ली, वडार गल्ली आणि मनियार गल्लीतील घरात कमरेपर्यंत पाणी घुसले आहे. या ठिकाणचे स्थानिक रहिवासी राजेंद्र दुधाने, संदीप मोरे, कुसळकर कुटुंब, देवकर, शिंदे, साखरे, गाडेकर, पारे यांसारख्या अनेक कुटुंबांच्या घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. तसेच घरात अडकून पडलेल्या अनेक ग्रामस्थांची अग्निशामक दलाने सुटका केली असून काही ग्रामस्थांनी देखील स्वयंस्फूर्तीने मदतकार्य सुरू केले आहे. या पुरामुळे करंजी गावाचा बाहेरील संपर्क पूर्णपणे तुटला असून रस्ते रहदारीसाठी बंद झाले आहेत. त्याचबरोबर वीज पुरवठा देखील खंडित झाला असून मोबाईल नेटवर्क्सही ठप्प झाले आहेत. नगर पाथर्डी महामार्गावरील करंजीजवळील पूल अर्धा तुटल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. त्यामुळे करंजी घाटात वाहतूक ठप्प झाली असल्याने मुंबई पाथर्डी, कोल्हापूर पाथर्डी आणि कल्याण पाथर्डी या लांब पल्ल्याच्या ST बस गाड्या देखील घाटात अडकून पडल्या आहेत. या भीषण पूरस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू केले असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. करंजी, सातवड, घाटशिरस, देवराई या गावात देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाच्या वतीने बचाव कार्य सुरू असून नागरिकांनी देखील त्यांना सहकार्य करावे असे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आवाहन करण्यात येत आहे. नुकसानग्रस्त नागरिकांना तसेच फळबागांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी शासनाकडे पाठपुरावा करण्याची गरज निर्माण झाली आहे. प्रतिनिधी अशोक मोरे, करंजी, अहिल्यानगर.